Shri Swami Samarth. उद्या शुक्रवारी वसुबारस आहे आणि याच दिवशी रमा एकादशीसुद्धा आहे. वसुबारस या दिवसापासूनच दिवाळीला सुरुवात होत असते. रमा एकादशी आणि वसुबारस हे एकत्र आलेले आहेत, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व हे आणखी वाढलेले आहे. समुद्रमंथनातून निघालेल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा दिवस साजरा केला जातो. हिंदू धर्मानुसार गोमातेला म्हणजेच गायीला विशेष असे महत्त्व आहे. वसुबारस या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि रमा एकादशीला श्रीकृष्णांची पूजा केली जाते. श्रीकृष्ण हे श्री विष्णूंचेच एक अवतार आहेत, त्यामुळे रमा एकादशीला विष्णूंच्या पूजेसोबतच श्रीकृष्णांच्या पूजेला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी गायवासराच्या अंगी असलेली उदारता, प्रसन्नता, समृद्धी, शांतता आपल्याला लाभावी म्हणून गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. गायीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा वसुबारसेचा दिवस. वसुबारस या दिवशी आपण खऱ्या गायीची पूजा करत असतो, परंतु जर आपल्याला प्रत्यक्ष गायीची पूजा करणे शक्य नसेल, आपल्या घरी किंवा आपल्या आजूबाजूला गाय वासरू नसेल, आपल्याला गोशाळेमध्ये जाणे शक्य नसेल, तर आपण कामधेनूच्या मूर्तीची पूजा करू शकतो किंवा गाय वासराचे चित्र हे रांगोळीने, तांदळाच्या साह्याने किंवा एका पेपरवरती आपण गाय वासराचे चित्र रेखाटून या चित्राची सुद्धा पूजा करू शकतो. वसुबारसेच्या दिवशी काही पदार्थ चुकूनही खाऊ नयेत आणि काही भाज्या या घरामध्ये चुकूनही बनवू नयेत. कोणत्या भाज्या या दिवशी बनवू नयेत आणि खाऊ नयेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. वसुबारस या दिवशी नैवेद्य काय असावा, तर या दिवशी पुरणपोळी, उडदाचे वडे, बाजरीची भाकरी आणि गूळ, तर या नैवेद्यांना विशेष मान आहे आणि त्यातही उडदाचे वडे हा या दिवसाचा खास नैवेद्य असतो. त्यामुळे गाईला आपल्याला या दिवशी उडदाचे वडे हे आवर्जून खायला द्यायचे आहेत. या दिवशी आपण घरामध्ये गहू खाऊ नयेत, त्याचप्रमाणे मूग खाऊ नयेत. तसेच या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खाऊ नयेत. नैवेद्यामध्ये सुद्धा गाईच्या दुधापासून बनलेले पदार्थ किंवा तुपापासून बनलेले पदार्थ, मिठाई याचा वापर करू नये. तसेच या दिवशी रमा एकादशीसुद्धा असते, त्यामुळे या दिवशी मांसाहार चुकूनही करू नये. या दिवशी मांसाहार करणे हे अत्यंत अशुभ सांगितलेले आहे, कारण जेव्हा आपण मांसाहार करतो त्यावेळेला आपला क्रोध वाढतो, उत्तेजनता वाढते, म्हणून मांसाहार आपल्याला करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण ज्या काही भाज्या बनवतो यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही.
कोणत्याही धार्मिक विधीसाठी जो आपण नैवेद्य बनवतो तर यामध्ये कांदा लसूण हा निषिद्ध सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला नैवेद्यामध्ये जर आपण आमटी बनवणार असू तर यामध्ये कांदा लसूण वापरू नये आणि आपण सुद्धा कांदा लसूण खायचा नाही. रमा एकादशी असल्यामुळे या दिवशी तांदूळ म्हणजे तांदळाचा भात किंवा तांदळाचे इतर पदार्थ हे सुद्धा खाऊ नयेत. तसेच घेवडा हे सुद्धा तामसिक अन्न मानले जाते आणि एकादशीच्या दिवशी घेवडा खाल्ल्याने आपले जे संतान आहे त्यांना त्रास होतो, म्हणून घेवडा खाऊ नये. या दिवशी वांगी खाऊ नये. त्याचप्रमाणे मसूर, तूर तर हे खाणेसुद्धा टाळायचे आहे. आपण जो स्वयंपाक करतो यामध्ये मोहरीचा तेलाचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी पान खाऊ नये. आपण जर वसुबारसेचे व्रत करणार असू, उपवास करणार असू किंवा आपण एकादशीचा उपवास करत असतो तर अशा वेळेला आपल्याला आपण जे काही उपवासाचे पदार्थ बनवणार आहोत यामध्ये साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आपण जर उपवास करणार असू तर रेडीमेड ज्यूस, कोल्ड्रिंक्स हे सेवन करू नये. त्याचप्रमाणे इतरांचे उष्टे खाऊ नये, आपले उष्टे कोणाला देऊ नये. आपल्याला आपल्या उपवासाचं पावित्र्य राखायचं आहे. या दिवशी बाहेरचे खाणेसुद्धा आपल्याला टाळायचं आहे. शक्यतो आपल्याला घरचेच जेवण जेवायचं आहे. तर अशा काही भाज्या आहेत ज्या आपल्याला या वसुबारसेच्या दिवशी आणि रमा एकादशीच्या दिवशी काहीही झाले तरी खायच्या नाहीत. तसेच या दिवशी आपल्याला काही गोष्टी या आवर्जून करायच्या आहेत, जसं की आपल्याला या दिवशी सात्विक राहायचं आहे, गाय वासराची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी श्रीकृष्णांची सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला गाईला उडदाचे वडे खायला द्यायचे आहेत. या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. परंतु काहीही झाले तरी काही चुका मात्र या दिवशी अजिबात करू नयेत. जसं की आपल्याला या दिवशी रमा एकादशी असल्यामुळे तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीपत्र तोडायचं नाही. पूजेसाठी जे तुळशीपत्र लागणार आहे तर ते आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं असतं. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचे नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही आणि तुळशीची पानेसुद्धा तोडायची नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी चामड्याच्या वस्तू वापरू नये. अगोदर सांगितल्याप्रमाणे या दिवशी मांसाहार करू नये. त्याचप्रमाणे तामसिक अन्नपदार्थ ग्रहण करू नयेत. या दिवशी घरामध्ये कलह, वादविवाद करू नयेत. पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये, कोणाचाही अपमान करू नये. असे छोटे छोटे नियम हे आपल्याला वसुबारसेच्या दिवशी अवश्य पाळायचे आहेत, तरच आपण जी काही पूजा करणार आहोत, व्रत करणार आहोत तर ते सफळ होईल.